शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, नगर येथे आज 88,983 गोण्यांची आवक ही आली होती. मित्रांनो, यामध्ये जुन्या उन्हाळी कांद्याची आवक ही 87,607 गोण्यांची होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1400 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 500 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 250 रुपयापासून 500 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त 157 कांदा गोण्यांना 2000 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर जर पाहिला तर 1050 रुपये क्विंटलला आज जुन्या उन्हाळी कांद्याला मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर हा मिळालेला आहे. तर लाल कांद्याची 1376 गोण्यांची आवक ही आली होती. 150 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे आज नगर येथे विकले. सरासरी लाल कांद्याचा भाव मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर पाहिला तर 700 रुपये क्विंटलला आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, एकूणच नगर येथील कांद्याचे भाव आज पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की नगर येथे कांद्याचे बाजार मागील बाजाराच्या तुलनेमध्ये बऱ्यापैकी आज कमी झालेले दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.